नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आठ सप्टेंबरपासून पितृपंधरवडा सुरू होतोय आणि या पंधरा दिवसामध्ये आपल्याला आपल्या पितरांच्या सेवा करायच्या आहेत, कारण वर्षभर आपल्याकडून आपल्या पितरांची सेवा केली जात नाही, तर त्यामुळे आपल्याला ह्या पंधरा दिवसामध्ये आवर्जून पितरांच्या काही सेवा करायच्या आहेत. तर आता आपल्याला आपल्या पितरांच्या स्मरणार्थ दिवा कुठे कुठे लावायचा आहे, तो कसा लावायचा आहे याबद्दलचीच माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण बघा, जरांची सेवा करून त्यांना प्रसन्न करून घेऊ शकतो, पण जर आपले पित्र आपल्यावर खुश नसतील किंवा पित्र जर संतुष्ट नसतील तर आपण केलेल्या कुठल्याही सेवेचं आपल्याला फळ मिळत नाही. त्यामुळं पितरांची सेवा करणं हे प्रत्येकाला अनिवार्य आहे आणि ही सेवा स्त्री पुरुष कोणी करू शकतं. जर पित्र कोपले तर आपण कुठल्याही देवदेवतांची सेवा केलेली ही त्या देवतांपर्यंत पोचत नाही. त्यामुळे जर आपले पितृ पित्र संतुष्ट असतील, ते खुश असतील तर आपण केलेल्या सेवेचं पूर्ण फळ हे आपल्याला मिळत असतं. त्याच्यामुळे आपल्याला आधी आपल्या पितरांची सेवा करायची आहे, नंतर देवदेवतांची सेवा करायची आहे. या पंधरा दिवसामध्ये जर तुम्हाला सेवा करायला वेळ नसेल तर तुम्ही देवतांची सेवा करू नका. म्हणजे तुम्ही जर नित्य कुठल्या देवदेवतांची सेवा करताय तर ती नाही केली तरी चालेल, पण आपल्याला या पंधरा दिवसामध्ये वेळात वेळ काढून पितरांची सेवा करायची आहे. तर पितरांना नैवेद्य कसा बनवायचा, तो कसा दाखवायचा याचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर दिला आहे, तर तोही बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितरांसाठी कुठे कुठे दिवा लावायचा आहे, दीपदान कसं करायचं आहे याचीच माहिती बघणार आहोत. तर आपल्याला या पंधरा दिवसामध्ये दररोज ही सेवा करायची आहे. फक्त मासिक धर्म असेल तर आपण स्वतःही सेवा करू शकत नाही, आपल्या घरातल्या इतर व्यक्तींकडून ही करून घ्यायची. आणि जर सुतक असेल तर तुम्हाला या सेवा करता येणार नाही. तर बघा, आपल्याला आपल्या पितरांच्या स्मरणार्थ पहिला दिवा लावायचा आहे तो म्हणजे पिंपळ वृक्षाखाली, कारण पिंपळ वृक्षाखाली साक्षात विष्णू आणि आपले पितृदेवता यांचा वास असतो. तर आपल्याला या पंधरा दिवसामध्ये दररोज सकाळी किंवा संध्याकाळी पिंपळ वृक्षाखाली दिवा लावायचा आहे. आता असा दिवा फक्त आपण रविवारी लावणार नाही आहोत, म्हणजे दिवशी आपण पिंपळ वृक्षाला स्पर्श करत नाही, तर त्याच्यामुळे आपल्याला रविवारच्या दिवशी असा दिवा लावायचा नाहीये. आता जर तुमची रविवारच्या दिवशीच पितरांची तिथी असेल तरी पण आपण या दिवशी पिंपळ वृक्षाला दिवा लावणार नाही आहोत. रविवारच्या दिवशी पिंपळ वृक्षाखाली अलक्ष्मीचा वास असतो. तर आता पिंपळ वृक्षाखाली आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी या वेळेमध्ये दिवा लावायचा आहे. पिंपळ वृक्षाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे, त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ मिश्रित जल हे आपल्याला अर्पण करायचं आहे. आता हे जल अर्पण करताना आपण दक्षिणेकडे तोंड करून हे आपल्या पितरांच्या स्मरणार्थ हे जल आपण अर्पण करायचं आहे. नंतर आपण जो दिवा लावणार तो पण त्याची ज्योत ही दक्षिणेकडे होईल अशा पद्धतीने आपल्याला दिवा लावायचा आहे. आता हा दिवा आपण कणकेचा बनवा कणकेचा दिवा बनवताना त्याच्यामध्ये हळद किंवा मीठ टाकायचं नाही आहे, आपण साधा फक्त कणकेचा दिवा बनवायचा आहे. आता असा हा दिवा आपण जेव्हा पिंपळ वृक्षाखाली लावणार तर त्याच्याखाली आपल्याला काळे तीळ आसन म्हणून ठेवायचे आहेत किंवा एखादं फुलाच्या पाकळ्या हे आपल्याला या दिव्याखाली आसन म्हणून ठेवायचे आहेत, कारण कुठलाही दिवा लावताना तो त्याला आसन देणं गरजेचं असतं, तरच तो पूर्ण मानला जातो. त्याच्यामुळे आपल्याला काळे तीळ किंवा फुलांच्या पाकळ्यांचं आपल्याला आसन द्यायचं आहे, त्याच्यावर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे आणि दिव्याची ज्योत दक्षिणेकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आता दिवा लावून झाल्यावर आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि आमच्या पितरांना सद्गती प्राप्त होऊ दे अशी आपल्याला विष्णूंना प्रार्थना करायची आहे. नंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला पाच अकरा जेवढ्या जमतील तेवढ्या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता प्रदक्षिणा घालताना जो स्क्रीनवर मंत्र दिला आहे तो मंत्र आपल्याला म्हणत म्हणत प्रदक्षिणा घालायचे आहेत. नंतर नमस्कार करायचा आहे. तर हा उपाय आपण दररोज करा. जर दररोज शक्य नाही झालं तर आपण आपल्या पितरांची ज्या दिवशी तिथी आहे त्या दिवशी असा पिंपळ वृक्षाखाली आवर्जून दिवा लावा. आता दुसरा दिवा लावायचा आपल्याला, तो म्हणजे आपण आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला आपल्याला असा हा दिवा लावायचा आहे. म्हणजे तुमच्या घरा पूर्ण घराची दक्षिण दिशा जिथे येते तिथे आपल्याला असा हा दिवा लावायचा आहे. मग ती आता हॉलमध्ये येईल, कोणाची बेडमध्ये येईल, कोणाची किचनमध्ये येईल, तर आपल्या पूर्ण घराची दक्षिण दिशा जिथे आहे तिथे आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा तुम्ही घरातही लावू शकता किंवा तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिणेकडे तोंड करूनही लावू शकता. तर हा पण दिवा तुम्ही स्टीलची पंती घ्या, पितळी घ्या, तांब्याची घ्या, मातीची घ्या, जी तुमच्याकडे असेल ती तुम्ही घेऊ शकता घरात दिवा लावण्यासाठी. आता या पण दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे, फुलांच्या पाकळ्या किंवा छोटीशी डिश ही तुम्ही आसन म्हणून ठेवू शकता. नंतर या दिव्याची ज्योत दक्षिणेकडे होईल अशा पद्धतीने लावायचे. या दिव्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत. पिंपळ वृक्षाखाली दिवा लावणार त्याच्यात पण आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. तर काळे तीळ मी व्हिडिओमध्ये दाखवेल, तेच काळे तीळ आपल्याला वापरायचे आहेत. नंतर असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्याला आपल्या पितरांना नमस्कार करायचा आहे आणि पितरांच्या स्मरणार्थ मी हा दिवा लावतीये असं आपल्याला म्हणायचं आहे, नमस्कार करायचा. आता हाच दिवा आपण दररोज लावायचा आहे. तो खराब झाला की तुम्ही स्वच्छ करून घ्या, त्याच्यात दुसरी वात घाला आणि तोच आपल्याला पंधरा दिवस सलग तो एकच दिवा ठेवायचा आहे आणि तोच लावायचा आहे. आता तिसरा दिवा आपल्याला लावायचा आहे. आपण किचनमध्ये जिथं आपलं प्यायचं पाणी भरून ठेवतो, मग तो हंडा असेल, माठ असेल किंवा पिंप असेल किंवा फिल्टर असेल, तर जिथे आपण प्यायचं पाणी भरून ठेवतो तिथे पण आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तो पण दिव्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचे, दिव्याला आसन द्यायचे आणि याची पण ज्योत ही आपल्याला दक्षिणेकडे होईल अशा पद्धतीने लावायचं आहे. हा पण दिवा आपण आपल्या पितरांच्या स्मरणार्थ लावणार आहोत. दिवा लावताना पण आपल्याला आपल्या पितरांना नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या स्मरणार्थ आम्ही इथे दिवा लावतोय असं म्हणायचं आहे. कारण बघा, आपण घरामध्ये जिथे पाणी ठेवतो तिथे तिथं आपले पितृदेवता हे येत असतात. कारण या काळामध्ये आपण पितरांच्या सेवा करायचे, सूक्ष्म रूपामध्ये आपले पितृदेवता हे पृथ्वीवर येत असतात, आपल्या घरात ते येत असतात. तर त्याच्यामुळे अशा तीन ठिकाणी आपल्याला आवर्जून दीपदान करायचे. याच्यासाठी फार वेळ लागणार नाही आहे, हे तुम्ही दररोज करा. आता जो तुम्ही घरात दिवा लावतोय लावताय आणि पाण्याजवळ लावताय तर तो तुम्ही दररोज लावायचा आहे. या पण दिवेला मासिक धर्म असेल तर तुम्हाला करता येणार नाही आहे, सुतक असेल तर या गोष्टी तुम्हाला करता येणार नाही आहेत. तर अशा पद्धतीने अगदी साधा सोपा उपाय आहे. पण बघा, आपण वर्षभर आपल्याला या सेवा करणं शक्य होत नाही, पण या पंधरा दिवसामध्ये आपल्याला आपल्या पितरांची सेवा आवर्जून करायची आहे. कारण पितृदेवता जर संतुष्ट असतील तर आपल्याला कुठल्याही कामामध्ये अडचणी येत नाहीत. बऱ्याच वेळेला असं होतं की सगळं काही ठीक असून मुलांचा विवाह जुळत नाही किंवा नोकरीमध्ये अडचणी येतात, वारंवार आजारपण घरामध्ये असतं. तर या गोष्टी या कुठेतरी आपल्याला पितृदोष असण्याची लक्षणं असतात. तर त्याच्यामुळे आपण आपल्या पितरांची सेवा करायची आहे, पितरांना संतुष्ट करून घ्यायचं आहे. कारण जेव्हा पित्र खुश असतात तेव्हा आपण कुठल्याही सेवा केल्या तर त्यांचं फळ हे आपल्याला मिळतं. तर मी आशा करते माहिती समजली असेल. ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.